माझं खंडेराजुरी गाव ही राजकीयदृष्ट्या संवेदनशील आहे. माझ्या गावामध्ये 2008 साली ज्यावेळेला आमदार सुरेशभाऊ खाडे जतचे आमदार असताना सुद्धा म्हैसाळ योजनेचं पाणी आणण्यासाठी आम्हा शेतकऱ्यांना, मला पण माहीत नव्हतं की भाऊ जतचे आमदार आहेत. काही लोक म्हैसाळचं पाणी आणण्यासाठी वर्गणी गोळा करत होते. मला एका सामाजिक कार्यकर्त्याने सांगितलं की जतचे एक आमदार आहेत आणि वर्गणी गोळा करण्यापेक्षा आपण सगळे सर्वजण जाऊया तिकडं आणि ते मदत करतील आपणाला. जतचे जरी आमदार असले तर आपणासनी मदत करतील. ही माझी खरोखर सामाजिक कार्यात येण्याची सुरुवात. ज्यावेळेला आम्ही सर्वजण भाऊंच्याकडे जायचं ठरवलं, आम्ही मित्रमंडळी आम्ही जायचं ठरवलं, टेम्पो घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते त्यावेळेला 407 टेम्पोमध्ये बसून भाऊंचं मार्केट मिरज मार्केटमध्ये ऑफिस होतं त्यावेळेला, त्यांच्याकडे गेलो आणि आम्ही कधी आमदारच पाहिला नव्हता आणि आमदारांच्या समोर पुढं जायचं कसं म्हणून आम्ही पुढल्या खुर्च्या मोकळ्या सोडल्या आणि सगळ्या मागल्या खुर्चीवर बसलो. मग आमदार साहेबांनी म्हटलं मागं का बसलाय? मग आम्ही सगळेजण म्हटलं आम्ही कधी आमदारांच्या जवळ कधी एवढ्या जवळ गेलो. भाऊनी एक घरातल्या माणसासारखं आम्हा सर्व शेतकऱ्यांना पुढे बोलवलं आणि आस्तेवाईकपणे चौकशी केली की तुमची अडचण काय. तर आम्ही सांगितलं की म्हैसाळ योजनेचं पाणी आमच्या भागात आलंय, तर काही तास JCB आम्हाला दिल्यानंतर मगच ते आम्हाला उपयोगी पडतंय आणि थोडा पाट रिपेरी करायला लागणार आहे. म्हटल्यावर भाऊ आम्ही गेलतो, काही किरकोळ अपेक्षेनं गेलतो आम्हाला. मग भाऊनी JCBवाले संदीप खटावकर म्हणून त्यांना बोलवून घेतलं आणि त्या JCBवाल्यांना सांगितलं तिने की जोपर्यंत त्यांचं काम होत नाही तोपर्यंत तो JCB वर काढायचा नाही, काम पूर्ण झाल्याचा मला फोन करायचा आणि मग तू माझ्याकडे पैशाला यायचं, ह्यांच्याकडे पैशाला यायचं नाही. आम्ही किरकोळ मदत त्यावेळेला आमची काही किरकोळ अपेक्षा असतील पण डोंगरा एवढी मदत त्या माणसानं केली. हे चक्र माझ्या डोक्यात अनेक दिवस फिरत होतं की ह्या माणसासाठी आपण काय तर करायचं. माझी राजकीय त्यावेळेला कुठलीही पार्श्वभूमी नव्हती. मी एक शेतकरी कुटुंबात जन्माला येऊन शेती करत होतो. त्यावेळेला मला वाटलं की याला ह्यो आपल्या गावचं काय तर चांगलं करू शकतील असा एक माणूस आपल्याकडे आहे म्हटल्यावर मी म्हटलं गाव आपलं काय बी होते म्हटलं, लोकांचं चांगलं होते म्हटल्यावर बरं झालं म्हटलं, ते माणूस भेटलाय म्हटलं, आता ह्या पद्धतीनं आपण काम करूया. आणि खरोखर अक्षरशः दुसऱ्या दिवशी आमच्या गावामध्ये ते ऑपरेटर येऊन, JCB येऊन 4 ते 5 दिवस, माझ्या मते 4-5 दिवस लागला असतील, तेवढ्या कालावधीमध्ये ते JCBनं काम करून आमच्या गावाला पाणी म्हैसाळ योजनेचं आलं. त्यावेळचे माझ्या मते जिल्हाध्यक्ष झालं तर आपले दीपक बाबा शिंदे आलते, नीताताई केळकर ती पाणीपूजनला आपले मसोबा देवालयाजवळ आलती सिद्धेवाड रोडच्या. <clears throat> त्यावेळेला माझं खरोखर ह्या राजकीय क्षेत्रात आगमन असं म्हणा. आणि माझा एकच उद्देश होता की माझ्या गोरगरीब जनतेला सहकार्य करणाऱ्या असा जर माणूस आमच्या गावाला भेटला, निश्चितपणे गाव आपलं पुढे कुठेतरी नक्की जाणार. मागलं मला कोणावर टीका करायची नाही, कोण काय केलंय म्हणायचं नाही म्हटलं, आपण आपल्या कामात राहायचं. ज्या माणसाच्या माध्यमातून एखाद्या जर गावचं सार्थक होत असेल, अशा माणसाच्या पाठीशी ठामपणे राहणारी आमची जनता असेल असं मला एक आत्मविश्वास होता. त्या आत्मविश्वासाच्या जोरावर भाऊनी 2009ची आमदारकी इलेक्शन आली आणि भाऊंचं इथं आरक्षण मागासवर्गीयासाठी हे झालेलं होतं. भाऊने आल्यावर आम्ही तिथून ही प्रचार करायला चालू केलं आणि भाऊ खरोखर अक्षरशः जतचे आमदार असताना सुद्धा या मिरज मतदारसंघामध्ये जो विकास केलेला होता त्या विकासाच्या जोरावर सगळ्यात जास्त मतांनी लीड निवडून आले मिरज मतदारसंघामध्ये. तिथून आमच्या गावातील खरोखर विकास कामाला सुरुवात खऱ्या अर्थानं झाली. माझ्या गावामध्ये पहिला प्रथम आमचं गणपतीचं मंदिर जे आता स्टँडच्या पाठीमागं, मराठी शाळेच्या पाठीमागं आहे, ती सुरुवात आपण गणेशाच्या माध्यमातून सभामंडप बांधून केली. त्यानंतर अनेक सभामंडप झाली. त्यानंतर भाऊंच्या एक डोक्यात आलेलं की आम्ही सुरुवातीला ब्रह्मनाथाच्या मंदिराकडे आलेलो, त्यावेळेला मला दाखवलं तर ह्या मंदिराचा विकास आपण करायचा आहे, काय करायला लागेल सांग. मग त्यावेळेला भाऊंनी हसते हसते हा जो घाट खाली बांधायला चालू केला, हा घाट बांधलेला आहे. इथं माझ्या मते अनेक सुविधा भाऊंनी करण्याच्या दृष्टीनं या गावामध्ये रस्ते असू देत, प्रत्येक समाजाचं समाज मंदिर असू दे, झालं तर गवळीवाडीसारख्या गावाला रस्ता केला. आणि प्रामुख्यानं सांगायचं असलं तर आमच्या गांधीनगरचा रस्ता त्यांच्या स्वातंत्र्यपूर्व काळापासून राहिलेला. तिथं अनेक जण माझ्या मते कार्यकर्ते होते, नेते होते, पण ते त्यांच्या माध्यमातून ते झालं नाही. कारण 4 दिवस इकडं, 4 दिवस तिकडं, चार पलटी मारणारे नेते असल्यामुळं त्यांना त्यांच्या नेत्यांनी सुद्धा सहकार्य केलं नसेल, कारण विश्वास नव्हता. या खंडेराजुरीचा विश्वास भाऊनी जिंकला.
दुसऱ्या वेळेला सुद्धा भाऊ निवडून आले प्रचंड मताने, कारण त्यावेळेला भाऊंनी लोकांचा विश्वास जपलेला होता. त्यांच्या माध्यमातून त्यानंतरच्या काळात कोट्यावधीची कामं आमच्या खंडेराजुरीमध्ये झालेली आहेत. गांधीनगरचा रस्ता असू दे, गवळेवाडीचा रस्ता असू दे, भाऊंनी हे करत असताना सुद्धा आरोग्याच्या बाबतीत सुद्धा ज्या ज्या माणसाला आमच्या गावातील रुग्णाला काही अडचण असेल, काय पण असू दे, 12-12 वाजता फोन उचलणारा माणूस आम्हाला भेटला. 12 वाजता जरी फोन केलं त्यावेळेला जर त्यांच्या कामात असतील तर भाऊनी नंतर रिव्हर्स फोन करून त्या कार्यकर्त्याला काय अडचण आहे, दवाखान्याची काय अडचण आहे बघून, काय काय वेळा तर भाऊनी स्वतः दवाखान्याचं बिल भरलेलं माझ्याकडे पुरावा आहे. अनेक कामं भाऊंच्या माध्यमातून या गावामध्ये भारतीय जनता पार्टीची ज्या वेळेला भाऊंची तिसऱ्या वेळेला भाऊ सामाजिक न्यायमंत्री झाले, तिसऱ्या वेळेला निवडून आल्यावर सामाजिक न्यायमंत्री झाल्यावर अनेक कामं या गावामध्ये हायमास्टची लाईटी असू देत. हिथं मात्र एकच मला वाटतंय की आमची ग्रामपंचायत कधी आली नाही भाऊंच्या नेतृत्वाखाली, पण मी एक करू शकलो की या मिरज तालुक्यामध्ये पहिला ग्रामपंचायतचा सरपंच भारतीय जनता पार्टीचा कुठं झाला असेल ते खंडेराजुरीमध्ये झालेला होता. हा कशाचं द्योतक आहे तर ते विकासाचं द्योतक. म्हणून भाऊनी आता सध्या जर कामं चालू आहेत म्हटला तर गांधीनगर सारखा कधी न झालेला रस्ता 3-3.25 कोटीचा रस्ता चालू आहे. आता जर तुम्ही पाठीमागं बघितला तर तिथं लोकांच्या उपयोगासाठी येणारं, लोकांच्या कुठलीही कार्य असू दे त्या उपयोगाला येण्यासाठी भाऊनी ब्रह्मनाथातल्या शोभा वाढवण्यासाठी हे आपलं कार्यालय चालू, मोठं अतिशय भव्य कार्यालय चालू आहे. झालं तर टॉयलेटची ते सगळी व्यवस्था इथं केली आहे. एखादा बाहेरलं जर कोण आपले भक्तगण आले तर त्यांना टॉयलेटची ते व्यवस्था सगळी अतिशय चांगलं. या गावामध्ये आम्हाला एखादं काम माहीत नसलं तर भाऊ दाखवून देतात की अरे ती काम राहिले, त्याचं काय झालं, अशी अस्तिवाईकपणे चौकशी करणार आहे आमचे सुरेश भाऊ खाडे साहेब आहेत. त्यांच्या माध्यमातून या अगोदर सुद्धा भरपूर कामं झालेली आहेत. पण आता 2026च्या निवडणुकीमध्ये असा एक विषय झालेला आहे की काही नेते मंडळी एका बाजूला झाले, त्यांना काय वाटतंय की माझं गावच एक झालंय, हे डोक्यातून काढा. माझी सामान्य गोर गरीब जनता या गावातील जी आहे ती अतिशय हुशार आहे. ती आमदार सुरेशभाऊ खाडे ज्या बाजूला आहेत, ज्याकडे आहेत, जे ते सांगतील तो आदेश पाळणारी जनता आहे. मी अनेक वेळा अनुभव घेतलाय, अनेक वेळा मला एकटं पाडण्याचं कारस्थान झालंय, पण मला एक एवढंच माहिती आहे की भाऊंची ताकद या गावामध्ये ब्रह्मनाथाच्या रूपानं एवढी मोठी आहे की निश्चितपणानं माझ्या गावची जनता 100% कमळाला आणि सुरेश खाडे साहेबांना विसरून कुठेही जाणार नाही, कारण एवढा विकास भाऊंच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये झालेला आहे.
आमदार सुरेश भाऊ खाडे आमचा हक्काचा आमदार आणि आमच्या घरातला आमदार, त्यांनी पॅनेल लावलं. एरंडोलीचे असतील किंवा सलगरचे असतील किंवा बेळगीचे असतील ते मला काय माहीत नाही, परंतु आमदार असा आहे की ह्या 20 वर्षाच्या अगोदरचं रेकॉर्ड जर काढला तर आमच्या गावातले चिमण्या मरत होती पाणी पाणी म्हणून. आणि ही सुरेश भाऊ जतत असताना जे खंडेराजुरीमध्ये जे आमदार झाला, मिरज तालुक्याचा आमदार झाला, तेव्हापासून आमचा मिरज तालुका असा आग्रांसारखा भडकलं. कोण ऊस लावतं, कोण कांदा लावतं, कोण मुळं लावतं, कोण बागा लावतात. त्या भाऊच्या कर्तृत्वगारणीमुळं सगळी आमची जनता सावकार झालेली आहे. आता जनतेला पहिला पूर्वी कसं होतं, सांगायला लागत होतं ह्याला मत दे त्याला मत दे. आता सांगायची काही दुकुल गरज नाही. आमची जनता एवढं हुशार आहे, आता स्वतः आम्हाला विचारतंय की बाबा भाऊ कुठं आहे आणि भाऊचं चिन्ह काय आहे. आम्ही एकच सांगतोय, भाऊचं चिन्ह भाजप आहे. आणि भाऊनं एवढंच करून थांबलं नाही, ज्याच्या अंगावर भेताड पडलं त्याच्या घराला त्याच्यासाठी 1 लाख रुपये मंजूर दिलं. ज्याला रानात मेंढर राखत असताना ज्याला साप चावलं त्याचं दुकुल जीवदान परत आणला भाऊनं, सगळं म्हणजे कार्यकर्ते करून. आणि त्याला भाऊची आमची ओळख नव्हती, त्याला दिनकर भोसले हा आमच्या खंडेराजुरीच्या गावातला आणि मी त्यांच्यात कामाला जात होतो आणि त्यांनी मला तिथं नेली आणि मला साप चावलं होतं, धनाजी रुपनूरला साप चावलं होतं. आणि धनाजी रुपनूर हा दिनकर भोसले भाऊ सुरेश खाडे ह्यांनीच नाही तर डोकं चालवून मला जीवदान परत आणली. प्रेम सिटीच्या दवाखान्यातनं 3 आठवडे मी होतो कोम्यात, तरी पण मला परत आणली. असा प्रेम ठेवणारा जनतेवर आमदार कधीच होऊ शकणार नाही. ह्यो एकच शेवटच आमदार आहे आणि कायमचा आमदार ह्योच पाहिजे आमच्या गावाला, एवढंच मी सांगतो आणि धन्यवाद देतो. दिनकर भोसल्याचं आणि आमदाराचं जी साथ सोडून गेली आहे ते बरोबर मतदान ज्यावेळेला बटन दाबते त्यावेळेला आपल्या मनाने दिनकर भोसल्याजवळच येते, एवढं मी सांगू शकतो. आमच्या खंडेराजुरी गावात कमीत कमी 1000 मतानं हे लिडिंग देतो आम्ही ह्या येणाऱ्या इलेक्शनला, 1000 मताचं खंडेराजुरी गावात
भाजपला.
हा भाजप. या पुढारी तेवढंच जात असतात फक्त पैशासाठी, भाकरीसाठी, खायासाठी. परत जनता गोर गरीब जे आहे, खाड्या भाऊचं जे दिलातलं जे मन आहे ते खाड्या भाऊकडेच आहे. गोर गरिबांचं, सगळ्या जनतेचं, रोजगारला जाणाऱ्यांचं आता सध्या सगळं मत फक्त भाऊ म्हणते.
दिनकर तात्या भोसल्यांच्या जेवरच आम्ही इलेक्शनला राहिलो, नाही आम्हाला काय इकडे यायची काय गरजच नव्हती. ह्यांनी हाय आमच्या पाठीवर खंबीर यांनी आहे ती कायमचं दिनकर भोसले, म्हणून आम्ही इथं येतोय. आता जी शपथ देऊन सांगतो की आपला सुरेशभाऊ खाडे आणि दिनकर भोसले खंडेराजुरीचा ह्याने जे विकास केला, ह्याने घर परपंचाला एक रुपया दुकुल वरलं घालत नाही, फक्त गोरगरिबासाठी आणि देवासाठी ह्याने आज कमीत कमी 30 कोटीच्या फुटलं इथं भरमनाथाला मंदिराला पैसे घातले आहेत आणि रस्त्याला 30 कोटी पैसे घातले आहेत.
आणि गावात
ह्याने जर मोठं व्हायचं असलं तर ह्याने हे पैसे घातले नसते, ह्याने विकासासाठी पैसे वापरले आणि म्हणून भरमनाथाचा मंदिर आज किसना घाटाचा नरसोबाची वाडीचं कसं दत्ताची घाट झाली तसं भरमनाथाची घाट या खंडेराजुरीत झाली. आम्हाला एक नंबर वाटतंय की भरमनाथ म्हणजे कुळ दैवता प्रत्येक भरमनाथ आहे खंडेराजुरीचा, आणि ह्या भरमनाथावर जो गद्दार करल त्याला कधीही माप वर दुकुल नाही.
लोकांना काय?
खंडेराजुरी गावात पहिला आमदार म्हणजे जतमधनं आला आणि जतमधनं आल्यानंतर की आमच्या जतमध्ये आमदार असताना आमच्या खंडेराजुरी गावात विकास चालू झाला.
हं. हं.
विकास कसा चालू झाला की बाबा ह्या गाव रस्त्याला घराला वाट नाही, त्या कोडीला वाट नाही, ही रस्ता पहिला जतमध्ये असताना आम्हाला करून घेतला. आणि त्याच आमदारनं आम्हाला पुन्हा सांगितलं की बाबा मी मिरज तालुक्यात मी आमदार राहणार आहे आणि तुम्ही काय करताय. त्यावेळेला हो का सगळी पुढारी इकडे होती आणि आमच्यासारखी फक्त 4 पोराटकी आम्ही भाऊच्या नादाला दिनकर बसले, पहिला दिनकर बसले आणि मग आम्ही गेलो. असं असं करायचं दिनकर बसल्या संग आम्ही गेल्यानंतर मग आम्ही अर्ज भरायला गेलो आणि अर्ज भरल्यानंतर त्यांनी काय म्हटली, पुढारी नको मला, भाऊ न दुकुल म्हटली की फक्त तुम्ही जनता माझ्या बाजूने या आणि जनतेची जी कौल आहे ही कधीच वाया जाणार नाही.
जरा शांत राहा तेवढंच सांगा.
आणि भरमनाथाचा पहिला नारळ त्यांनी हित पडले आहेत म्हणून आज कोट्यानं नदी ह्या देवालाच खर्च करते. एवढंच मी बोलतो. बोल बोल.
खरशिंग खिंडीतून सुरू, खरशिंग खिंडी ते गवळेवाडी होऊन खंडेराजूला येणारा रस्ता, जवळचा मार्ग, लोकांनी लांब कवठेमंकाळकडून यावं लागत होता, तो मधला रस्ता भाऊनी सुरू केलेला आहे आणि त्याच्यापासून बऱ्याच लोकांचा त्रास वाचला आहे.
वाहतूक वाचते.
वाचलं.
हां
हा
कधीही भविष्यात
म्हणजे शॉर्टकट झालेलं आहे.
हा शॉर्टकट.
हां, शॉर्टकट झाल्यामुळे.
सोयीस्कर झाली.
आणि त्याच्यामुळे काय नाही आमच्या खंडेराजुरी गावाला एक म्हणजे कुणीकंड बी सगळीकडं रस्तच झाले.
सोयीस्कर झाले. झालेत.
हा सगळीकडं रस्ते झाले.
आणि हे कुणाच्या स्वप्नात सुद्धा नव्हता की आमचा खरशिंगचा रस्ता
हां हां, होय होय हा हा,
नव्हता नव्हता.
गवळेवाडीला येईल आणि तो खंडेराजुरीला जोडेल.
आम्ही चालतच जात होतो पहिले.
अहो झाडी एवढी मोठी असायची, त्या झाडीतनं भ्या वाटायचं.
झाडे जा जाय
हं.
आता सध्या लोकांना भ्या वाटतंय.
आणि मी
आणि त्या खिंडीतनं त्या झाडीतनं आज डांबरी रोड गवळीवाडला आणि गवळीवाडी ती खंडेराजुरी ही सगळा रस्ता जोडलेला आहे. खंडेराजूतनं मालगावला जातोय, मालगावातनं मिरजेला जातोय, सगळा रस्ता जोडलेला आहे. असं उपकार भाऊनं दिनकर भोसल्याने केलेले आहेत, आमच्या गावाला सहकार्य केलेलं आहे. आणि पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, आपलं आमदार असू दे, कधीही मताला आमचं गाव मागं पडणार नाही. त्यांच्या पाठीशी खंबीर आणि ठामपैकी राहणार, काळजातलं जीव एकीकडे ठेवणार, पण मत एका हातात देणार आणि ते मत व्हायला देणार. एवढं.